अकोलेत ऑनलाइन बिंगो जुगार अड्ड्यावर छापा, सोळा आरोपी जेरबंद, जवळपास पाच लाखांचा मुद्देमाल जप्त. अकोले शहरातील बसस्थानकाजवळील नवले कॉम्प्लेक्समधील एका गाळ्यात सुरू असलेला ऑनलाईन बिंगो, मटका व डॉलरचा जुगार अड्ड्यांवर स्थानिक गुन्हा शाखेने धाड टाकत मोठी कारवाई केली. या कारवाईत सोळा जुगारी जेरबंद झाले असून चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे व त्यांच्या पथकाने केली. गणेश साबळे व अतुल नवले हे दोघे आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. अकोले पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.